शेतकऱ्यांना बनावट आणि निकृष्ट बियाणं किंवा कीटकनाशकं विकणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करण्याची घोषणा केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी म्हटलंय. चौहान यांनी आज पुणे जिल्ह्यातल्या नारायणगाव कृषी उत्पन्न बाजार समिती तसंच विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत नारायणगाव इथल्या कृषी विज्ञान केंद्रानं आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाला भेट दिली. यावेळी त्यांनी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शेतकरी समुदायाशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. जोपर्यंत कृषी मंत्रालय आणि त्याचे अधिकारी शेतात पोचत नाहीत, शेतकऱ्यांच्या मागण्या समजून घेत नाहीत, तोपर्यंत आपण कृषी क्षेत्राला योग्य दिशा देऊ शकत नाहीत, असं ते म्हणाले. विकसित कृषी क्षेत्राशिवाय विकसित भारताची निर्मिती शक्य नसल्याची बाब त्यांनी अधोरेखित केली.
विकसित कृषी संकल्प अभियान क्या है? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का संकल्प है विकसित भारत, और विकसित भारत बिना विकसित खेती और समृद्ध किसान के बन नहीं सकता. तो इस अभियान का सबसे बड़ा फायदा यह कि जो जरूरत है उसके हिसाब से शोध हो, उसके हिसाब से वो हो. अब मैंने एक और फैसला किया है, मैं किसी को डराने के लिए नहीं कह रहा, लेकिन कई जगह मुझे कहा कि कीटनाशक घटिया आते हैं, डालते हैं, परेशान हो जाते हैं. तो हम एक कड़ा कानून बनाने वाले हैं कि अगर घटिया दवाई दी तो हम छोड़ेंगे नहीं किसी को, किसान को लूटने की इजाजत किसी को नहीं. एक सेंट्रली भारत सरकार कानून बनाए, इस पे हम काम कर रहे हैं. तो भाई हमें सोचना पड़ेगा कि क्लाइमेट चेंज के, जलवायु परिवर्तन के इस दौर में हमको नई किस्में विकसित करनी पड़ेगी. अब हम जो आप बता रहे हैं उसके हिसाब से रिसर्च होंगे, शोध होंगे, हमारे वैज्ञानिक वो करेंगे.
देशभरात 16,000पेक्षा जास्त कृषी वैज्ञानिकांना थेट शेतकऱ्यांशी जोडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या गरजा आणि वास्तव परिस्थितीला अनुसरून वैज्ञानिक संशोधन करेल, असं ते म्हणाले. कृषी संशोधन व्यावहारिक आणि शेतकरी स्नेही ठेवण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना आपला शेतमाल मुंबई, दिल्लीसारख्या मोठ्या बाजारपेठांमध्ये विकण्यासाठी येणारा वाहतूक खर्चाचा भार कसा उचलला जाऊ शकतो, अशा प्रकारच्या योजनेबाबत विचार सुरू असल्याचं ते म्हणाले. टोमॅटो, द्राक्ष, सोयाबीन या पिकांच्या उत्पादनात नवे प्रयोग राबण्याची गरज आहे. हवामान बदलाचा विचार करून आपल्याला पिकांची नवी वाणं विकसित करावी लागतील, असं ते म्हणाले. यावेळी शिवराजसिंग चौहान यांच्या हस्ते आंबा उत्पादन तंत्रज्ञानविषयक पुस्तकाचं प्रकाशन झालं. कृषीमंत्री आज पुण्याच्या कृषी महाविद्यालयाला भेट देणार आहेत. तिथे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासह विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या कृषी हॅकॅथॉन कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाच्या स्थापनेला.